बलवान राष्ट्र स्वाभिमानाने जगू शकते, ताटमानेने जगात वावरू शकते, हे ओळखून विवेकानंद या राष्ट्राला बलसंवर्धनाचा संदेश देतात. भारतात कार्य करताना कोणते तत्व अनुसरावे या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणतात, सर्वप्रथम आपल्या येथील माणसे शरीराने सुदृढ आणि व्यवहार कुशल बनतील असे शिक्षण आपण दिले पाहिजे. असे दहा बारा पुरुष सिंह तयार झाले तरी ते सगळे जग जिंकतील. लक्ष लक्ष मेंढ्यांकडून काही ते काम होणार नाही. भारताला आज क्षत्रिय सामर्थ्याची खरी आवश्यकता आहे. त्यांच्या मते धर्म म्हणजे मनुष्यात स्वभावताच वसत असलेल्या सामर्थ्याचा आविष्कार असतो. मानवी शरीरात अनंत शक्तीचे एक स्प्रिंग गुंडाळून ठेवलेली असते. ती स्वतःच पसरत जाते आणि जशी जशी ती पसरते तसे तसे एक एक शरीर तिला अपुरे पडत जाते. ती त्याला टाकून देते आणि उच्चार तर शरीर धारण करते. अशी स्वामींच्या मते इतिहासाची साक्ष आहे. धर्मसभ्यता वा प्रगती ही याचे प्रकार प्रकारे पसरत जाते. जो प्रचंड शक्तिमान आत्मा मानवी शरीरात बंधित अस बंदिस्त असतो तो अशा प्रकारे स्वतःला बंधमुक्त करीत असतो. हा सर्व प्रकार नेहमीच सामर्थ्याच्या आविष्काराचा असतो. त्यामुळे स्वदेशवासियांना स्वामी सांगतात की द्वैवाद, अंधश्रद्धा किंवा जिच्यामुळे आध्यात्मिक, मानसिक व शारीरिक दौर द दौर्बल्य येईल अशा कोणत्याही गोष्टीला स्पर्श देखील करू नका. अगोदर शक्तिमान व्हा, पौरुष अंगी बाणवा. एखादा दुष्ट मनुष्य शक्तिशाली व पौरुष संपन्न असेल तर त्याच्याविषयी मला आदर वाटेल, कारण त्याची शक्तिसंपन्नताच त्याला एक दिवस आपली दुष्ट वृत्ती सोडायला भाग पाडील. एवढेच नव्हे तर स्वार्थाने प्रेरित झालेली सर्व कामेही त्याला सोडायला लावील आणि अशा प्रकारे ती शक्ती त्याला सत्याप्रत नेईल. क्लैंबमास्मंगम पार्थ नैतत्त्वयुपपद्यते शुद्ध हृदया दौर्बल्य त्यक्तोत्तिष्ठ परंतम. हा भगवद्गीतेतील श्लोक विवेकानंदांना गीतेचा समग्र संदेश सांगणारा असा सारभूत श्लोक वाटतो. या एकाच श्लोकाचे मनन चिंतन केल्यास ते संपूर्ण गीतेचेच मनन चिंतन ठरते असे ते मानित, कारण या श्लोकात सामर्थ्याचे, पौरुषाचे गुणगान केले आहे. पार्थाला उद्देशून भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात, हे पार्था, अपौरुषाच्या आहारी तू जाऊ नकोस. जगात पाप नाही, दुःख नाही, रोग नाही व शोकही नाही. जगात ज्याला पाप म्हणता येईल असे जर काही असेल तर ते हे भय आहे. तुझ्यातील सुप्त सामर्थ्याला जागृत करणारे जे काही असेल ते पुण्य आहे आणि जे काही तुझे शरीर व मन यांना दुर्बल करते ते खरोखर पाप आहे असे जाण. हा दुबळेपणा हृदयाचा व कमकुवतपणा झटकून टाक. या श्लोकाचा असा आशय सांगून विवेकानंद स्वदेश बांधवांना म्हणतात, वत्सानो, तुम्ही जर वरील संदेश जगाला घोषित करून सांगाल तर हा रोग, शोक, पाप, दुःख पृथ्वीच्या पाठीहून तीन दिवसात नष्ट होईल. दुबळेपणांच्या कल्पना कुठल्या कुठे लुप्त होतील. भयांच्या कंपनीची जी लाट या देशावर उफाळली आहे ती परतवून लावा आणि पहा कसे आश्चर्यकारक परिवर्तन घडून येते ते. प्रत्येक भारतीयाला उद्देशून ते म्हणतात, तू सर्वशक्तिमान आहेस, जा, तोफेच्या तोंडाशी जा, भिवू नकोस, महापाप्याच्याही तिरस्कार करू नकोस. तुझी दृष्टी अभ्यंतरी वळव, तिथे परमात्मा परमात्मा वास करीत आहे. उत्तिष्ठ जागृत प्राप्त वरण्य बोधत, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबूच नका. दौर्बल्याच्या मोहनिद्रेतून जागे व्हा. Stand up, be bold and be strong and take the whole responsibility on your own shoulders. देशाची ही विकलांग अवस्था झाली होती ती विवेकानंदाच्या मते बलोपासनेत खंड पडल्यामुळे होय. जितका मनुष्य दुर्बल तितका तो मत्सरी होतो हे हिंदूंकडे पाहिल्यावर पटते असे ते म्हणतात. हिंदू परस्परांबद्दल कमालीचे मत्सरी आढळतात. त्यांच्या जाती जातीमध्ये विद्वेष आहेत, त्यामुळे ते एकात्म होऊ शकत नाहीत. आज या देशाला जर सर्वात मोठी गरज कशाची असेल तर ती आहे लोखंडी स्नायूची, पोलादी धमन्याची. आणि जे कुणी बदलू शकणार नाहीत, जे विश्वाच्या रहस्यांमध्ये खोल मारतील, सूर मारतील आणि जे मृत्यूला समोर जावे जावे लागले तरी आपले इप्सित साध्य केल्या वाचून राहणार नाहीत, अशा बलदंड निग्रहाची सामर्थ्य हेच जीवन आणि दौर्बल्य हाच मृत्यू. वेदांताचा हा संदेश त्यांच्या मते सामर्थ्याचा संदेश आहे. आणि हे सामर्थ्य केवळ शरीराचे वा स्नायूचे सामर्थ्य नाही, तर विशुद्ध चारित्र्याचे, निर्भयवृत्तीचे, निस्वार्थाचे व अनासक्तीचे सामर्थ्य आहे. व्यक्तीप्रमाणेच राष्ट्राचे सामर्थ्यही केवळ बाह्य वस्तूच्या स्वामित्वावरून सिद्ध होत नाही, तर राष्ट्राच्या चारित्र्यातून व उदात्त हेतूच्या पाठपुराव्यातून ते प्रकट होत असते. या सर्वांग परिपोषक सामर्थ्याचे संपादन करण्यासाठी स्वामी विवेकानंद भारतीयांना आपल्या मूळ धर्मग्रंथाकडे जायला सांगतात. ते म्हणतात, अंगी दौर्बल्य असणाऱ्या चमत्कारवाद व दैववादाच्या आहारी न जाता जे शक्तिप्रद, स्वयंप्रकाशी व प्रेरक औपनिषदक तत्त्वज्ञान आहे त्याचा अंगीकार करा, तुमचे सगळे प्रश्न सुटतील. याचा अर्थ असा मात्र नव्हे की कुठलाही तर्कसंगत विचार न करता फक्त वेदांत वचने आचरित सुटायचे. स्वतः विवेकानंद धर्म प्रामाण्यांचे कट्टर विरोधक होते. कोणताही धर्म पूर्णत्वाने ग्रंथनिबद्ध होऊ शकतो या गोष्टीवर त्यांचा मुळीच विश्वास नव्हता. तेच म्हणतात, वेदांचा जेवढा भाग बुद्धीशी जुळला आहे तेवढाच व्यक्तिशः मी ग्राह्य मानतो. राष्ट्रनिर्मितीच्या नावाखाली सगळेच लोक जर एकच वेश, एकच भोजन, एकच भाषण पद्धती स्वीकारतील, सारेजण एक नमुना होऊन जातील तर हळूहळू ती असंख्य यंत्रेच बनून जातील. एना एनाश पितरो याता म्हणून पूर्वजांनाच रुळलेल्या वाटेवर जे चाल चालत राहतील ते सामर्थ्यशून्य होऊन कोसळतील, नामशेष होतील. म्हणून हाही धोका टाळायला भारतीयांना ते सांगतात, प्रस्थापित नियमांची ताबेदारी ही माणसाला जड जडवत चैतन्यशून्य बनवते. त्यामुळे नियमांचा अतिरेक म्हणजेच मृत्यूच असे सांगून विवेकानंद प्रतिकाराचा सिद्धांत अर्थात थिअरी ऑफ रेझिस्टन्स पुढे मांडतात. निर्भयता व प्रतिकार ही त्यांच्या मते बलोपासनेचीच दुसरी बाजू आहे. अभय हे वेद वेदांत आहे. मानवी प्रगतीचा इतिहास हे सांगतो, निमूटपणे प्रस्थापित नियमांना शरण जाणाऱ्यांची कधीच प्रगती होत नाही. कारण हे नियम मग ते सामाजिक क्षेत्रातले असोत, राजकीय क्षेत्रातले असोत किंवा धार्मिक क्षेत्रातले असोत, शक्तींना ते मारकच ठरतात. त्यांचा प्रतिकार करण्याचे धारिष्ट्य व्यक्तीने अंगी बाणवले पाहिजे. कोणताही समाजात हिंदू समाजाइतके नियम नाहीत आणि त्यांचा परिणाम म्हणजे हिंदूचा समाजदृष्ट्या झालेला नाश. पण त्यांनी धर्मात कोणतेही विशिष्ट व ठोकळेबाज मते प्रतिपादिली नाहीत, म्हणून त्यांच्या धर्माचा जास्तीत जास्त विकास झाला. याच संदर्भात विवेकानंदाची मांसाहारासंबंधीची मतेही पाहणे संयुक्तिक ठरेल. ती त्यांच्या निर्भयतेचीच, विवेकदृष्टीची व वस्तुनिष्ठतेची निदर्शक आहेत. केवळ भ्रामक समजुतींना शरण जाऊन लक्षावधी जनता उपाशी मरत असताना गायींना अवध्य ठरवून पोसणे व त्यावर धर्माचा टेंभा मिरवणे विवेकानंदांना मान्य नाही. ते हे मान्य करतात की जीवहत्या हे पाप निःसंशय आहे. तथापि जोपर्यंत शाकाहारी अन्न हे रासायनिक प्रक्रियाद्वारा मानवी शरीराला यथोचित खाद्य बनत नाही तोपर्यंत मांसाहाराखेरीज गत्यंतर नाही. जोवर मांसाहाराला आजच्यासारख्या अवस्थेत राहून रजोगुणाची कामे करावी लागतील तोवर मांसाहार खेरीज उपाय नाही. असे म्हणता येईल की अंगमेहनतीची कामे करून जे पोटाला मिळवीत नसतात अशा उच्च वर्गांच्या लोकांनी मांस खाऊच नये. परंतु ज्यांना रात्रंदिवस काबाड कष्ट करून खाणे लेणे कमवावे लागते अशा बळजबरीने शाकाहारी बनवणे हे आमच्या देशाचे स्वातंत्र्य गमवण्याचे एक कारण होय. अशा प्रकारे शक्ती संचयार्थ भ्रामक धर्माज्ञा मोडण्याचे धारिष्ट्य निर्माण करण्याचा कसून प्रयत्न स्वामी विवेकानंदांनी केलेला आढळतो. सामर्थ्याचा मेळ ते स्वातंत्र्याशी घालतात. त्यांच्या मते राजयोगाद्वारे व दुसऱ्यांच्या हितचिंतनाद्वारे सामर्थ्याची प्राप्ती होऊ शकते. शारीरिक बलाच्या आधारे शरीरातील सुप्त शक्तींचा विशिष्ट उपयोग मानसिक अवस्था निर्माण करण्यासाठी व मनाला अधिकाधिक सामर्थ्यशाली करण्यासाठी वापरावयाचे शास्त्र म्हणजेच राजयोग होय. इतरांबद्दल हितचिंतन करण्यातून व इतरांच्या कल्याणाचे प्रयत्न करण्यातून सामर्थ्य वृद्धी कशी होते हे विशद करताना स्वामीजी म्हणतात, शक्ती कुणी कुणाला देत नसतो, ती प्रत्येकाच्या आत असते. केवळ आली की ती बाहेर येते. कामाला प्रारंभ करा, इतकी शक्ती अंगी येईल की सावरता सावरली जाणार नाही. दुसऱ्यांसाठी एवढेसे काम केले तरी आ ती आतली शक्ती जागृत होते. दुसऱ्याबद्दल थोडा जरी विचार केला तरी हृदयात सिंहबळाचा संच संचार होतो. याचाच अर्थ असा की या बलसाधनेचा उपयोग इतर राष्ट्रावर स्वामित्व प्रस्थापित करणे वा दुर्बलांना गुलाम करणे या पाशवी कौर्याने हिंसाचार करणे हा नसून आत्मोन्नती करणे हा आहे. अहिंसेचा हा मौलिक विचार मांडताना स्वामी विवेकानंद म्हणतात की अहिंसेचे तत्त्व ज्याने अंगीकृत केले तो मनुष्य हिंसक सामर्थ्यवान माणसापेक्षाही अधिक सबळ ठरतो. पुढे गांधींनी ज्या अहिंसक संकल्पनेचा विस्तार केला आहे तिचा असा सूत्ररूप उल्लेख विवेकानंदाच्या विचारात आढळतो. त्यांच्या मते शक्तिसंचय केल्यावरही माणूस माणूसच राहावा, पशु होऊ नये. वेदांताच्या शिकवणुकीतूनच हे घडू शकते, कारण वेदांत हा माणूस घडवणारा धर्म आहे. त्यानुसार आचरण त्यामुळेच शौर्य, धैर्य, शक्ती आणि विशुद्धता प्रदान करीत असते, असे विवेकानंद म्हणतात.